दोन कलाकारांना आम्ही खूप मिस करतोय, ते म्हणजे Gaurav More आणि Omkar Bhojane. ओंकार तर तुझ्या पहिल्या सिनेमात होता, एकदा येऊन तर बघामध्ये. या कलाकारांना विचारलं होतंस का किंवा त्यांच्यासाठी काही कॅरेक्टर्स होते का? जसं की आपल्याला माहिती आहे की कॅरेक्टर असेल तर त्यांना घेता येतं, पण अशी काही योजना होती का की त्यांना घेता आलं नाही किंवा काय? मला इतर कलाकारांविषयी ऐकायला आवडेल की ही टीम अजून थोडी वाढली असती तर अजून मजा आली असती.
नाही, कसं आहे की मी म्हणजे मला एक नमूद करायला आवडेल की हे सगळे मित्र आहेत किंवा हास्यजत्रेचं फेम आहे किंवा ह्या गोष्टींमुळे ते सिनेमात नाही आहेत. ते त्या त्या व्यक्तिरेखेला योग्य न्याय देत आहेत म्हणून ते या सिनेमात आहेत. म्हणजे सर मगाशी किंवा बऱ्याच इंटरव्ह्यूमध्ये सर गमतीत म्हणालेत की सर नवोदित अभिनेता किंवा आहे. सो नो डाऊट मी सरांपेक्षा कोणतरी जो ॲक्च्युअल नावाजलेला नट आहे सध्या इंडिया, कारण ते खूप उत्तम कॅरेक्टर आहे, ते मी घेऊच शकलो असतो. पण आम्हाला असं वाटलं की त्या व्यक्तिरेखेला सर परफेक्ट जात आहेत आणि ते त्या व्यक्तिरेखेला योग्य न्याय देतील म्हणून सर या सिनेमात आहेत, ना की ते माझे सर आहेत किंवा हास्यजत्रेतले दिग्दर्शक आहेत म्हणून ते या सिनेमात नाही आहेत.
करेक्ट
तर जसं तू उत्ता काही माझ्याच मित्रांची नावं दिलीस, सो काहीतरी त्यांना आणायचं आहे म्हणून काहीतरी कॅरेक्टर डेव्हलप करूया ही कथेची गरजच नाही आहे. मी म्हटलं की एक 2 तासाची एक ती रिअल टाईम गोष्ट आहे. त्या सिनेमाला स्वतःचा एक स्पीड आहे, त्या कथेला स्वतःचा एक वेग आहे आणि तो वेग सांभाळण्यासाठी मला उगाच छोट्या छोट्या कॅरेक्टरला आणूया किंवा काय असं काहीच गरजेचं नव्हतं.
करेक्ट
नो डाऊट आमच्या सिनेमात 3 पाहुणे कलाकार आहेत, श्याम राजपूत, निखिल बने, आमची नम्रता संभेराव, तिघेही पाहुणे कलाकार आहेत, परंतु ते कॅरेक्टर सुद्धा गरजेचे आहेत, भले ते पाहुणे कलाकार असले तरी. त्यामुळे गौऱ्या चल माझा खूपच मेरा जिगरी यार आहे म्हणून त्यासाठी काहीतरी कॅरेक्टर लिहूया वगैरे अशी या सिनेमाची कथाही नाही आहे. आणि मला ॲज अ क्रिएटर असं वाटतं की ते कोणी करूही नाही किंवा आम्ही ते करतही नाही की याला द्यायचं मुद्दाम घुसूया सिनेमात. सो येस, ज्या सिनेमात जे जे कॅरेक्टर्स आहेत ते ते त्या त्या व्यक्तिरेखेला जात आहेत, ते योग्य न्याय देत आहेत म्हणून ते सिनेमात आहेत.
करेक्ट. अगदी. मूल आपला सिनेमा विनोदी आहे, प्रेक्षक हसणारच आहेत, पण मला असं वाटतं की आजची मुलाखत ही थोडी विनोदी नोटवरती संपवायला हवी. त्या निमित्ताने प्रत्येकाने या सिनेमात, विनोदी सिनेमा म्हटल्यानंतर सगळेच अवली आहेत, त्यामुळे किस्से घडल्याशिवाय हा काय म्हणतात ही जर्नी पूर्ण झालेली नसणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की जाता जाता प्रत्येकाने, म्हणजे सचिन सरांपासून आपण सुरुवात करूया, प्रत्येकाने या सिनेमात आठवणीत राहिलेला गमतीशीर किस्सा सांगून आपण सांगतीकडे वळूया.
हा, म्हणजे किस्सा घडावा इतकं मी शूटच नाही केलं ॲक्च्युअली.
आणि सरांनी आधी सांगितलं मी कुणाला किस्सेच दिले नाही आहेत.
तीनच दिवस, 3 रात्रीच शूट झालं. पण यातलं एक गंमत छोटीशी, म्हणजे त्याला किस्सा नाही म्हणतायत, पण ज्या आमची कॉस्ट्यूम ट्रायल ज्यावेळी झाली <chuckles> त्यावेळी थोडासा चॉईस होता की हा टी शर्ट तुम्हाला योग्य वाटतो की तो टी शर्ट. तर त्यात मला आधीच तिकडच्या वातावरणाची माहिती होती की तिथं थंडी असणार आहे आणि टॉपला आहे. त्यामुळे मी त्या आमच्या ज्या कॉस्ट्यूम डिझायनर आहेत ओक मॅडम, त्यांना मी म्हटलं ते जरा पोलो टाईपचं टी शर्ट द्या मला. आणि याच्याबरोबर वाद ज्यावेळी चर्चा चालली होती, वाद नव्हे, चर्चा चालत असताना मी सतत आग्रह ठेवत होतो की नाही, तो जर मिलिटरी मॅन असेल तर तो ब्लेझर घालून येईल. आणि म्हणजे ते कॅरेक्टरलाही चांगलं जातं, कारण ते दिसतंय करेक्ट ते. पण त्यात मी ना माझं थंडीपासून बचावाची सगळी योजना तयार करून ठेवली, त्यामुळे मला तिथं बिलकुल त्रास नाही झाला. आणि त्यापेक्षा त्याच वेळी प्रिया आमची होती कॉस्ट्यूम ट्रायलच्या वेळी, आणि ती ते घालून आली होती. म्हणून हे छान, मला छान दिलंय. मुलींना ना ते आवडतं ना, पण त्याचं भान नसतं की आपण हे कुठं घालणार आहोत. त्यामुळे नंतर प्रियाला चिडवण्यातच आमचे 3 दिवस 3 रात्री गेले, ओमकारचे ना आमचे, की प्रिया छान कॉस्ट्यूम आहे तुझे. तिला विचारेल अशी मिडीसारखा एक फ्रॉक होता आणि त्या थंडीत ती कुडकुडायची, कारण मी बऱ्यापैकी सेफ होतो. आणि पम्याचेही खूप हाल झाले, कारण पम्याही 3/4 होता. तर तिथं थंडी हाच एक किस्स्याचा भाग होता, त्यामुळे सगळे शेकोटीजवळच जमा असायचे कायम, आणि वातावरण छान होतं.
अगदी.
किस्से खरं यांनी घडवलेत खूप, कारण हे 20-25 दिवस एकत्र होते सर.
अनुभवाचे बोल कामी आले.
<chuckles>
रोहित,
<chuckles> मी तर रोजच किस्सा असायचो. मी किस्सा असायचो <laughs> आणि माझा किस्सा करायचे सगळे. मी बरेचदा तसं मी फार लेट करत नाही मुळात, पण कधी कधी माझ्याकडून थोडंफार होतं उशीर.
हां,
तर हे सगळे प्लॅन करायचे माझ्यासाठी. एखादा सीन सुरू होणार असेल तर मला मुद्दाम लेट हाक मारायची, लेट बोलवायचं, असं करून दादा मला सगळ्यात शेवटी बोलवायचा आणि अख्खा क्रू मी आल्यावर टाळ्या वगैरे वाजवायचा. असे सगळे किस्से सतत व्हायचे सेटवर.
शाळा लावली तुझी थोडक्यात.
<chuckles> माझी शाळा लावली होती.
तो राजेश खन्ना.
अरे.
क्या बात है. प्रसाद दादा.
नाही नाही, गंमत.
मी अजूनपर्यंत किस्सा सांगितला नाही कुठे, मी पहिल्यांदा सांगतोय की एक गमतीदार किस्सा असा आला की जसं chiki chiki boom boom हा सिनेमा अख्खा 25 रात्र आम्ही शूट करत होतो, सलग 25 रात्र. सो त्या झोनमध्ये जाण्यासाठी आम्ही एक 4-5 दिवस आधीपासून आमचं टाईम सर्कल चेंज करायला लागलो. वनी आम्हाला थोडीशी लेट जॉईन झाली, वनिता. सो तिला तो वेळ नाही मिळाला टाईम चेंज करण्याचा. सो जो आत्ता तुम्ही ट्रेलरमध्ये एक शॉट बघताय की वनिता सोफ्यात आहे आणि स्वप्नीलदा बघतो आणि आम्ही सगळे घाबरलेलो असतो वगैरे. एक मास्टर शॉट झाला आणि त्याचे कटिंग चालू होते त्या सीनचे, आणि मी मॉनिटरवर बसलो होतो आणि ॲक्शनला ना मला ह्याच्यात फक्त आवाज येत होता हेडफोनमध्ये. तर आम्ही अख्ख्या सेटवर शोधतोय की अरे ह्याचा माईक आवाज कसला येतो, काय मशीन चालू आहे, काय जनरेटरचा आवाज येतोय काय.
कमाल.
तर आमची वनीचा एक डोळा लागलेला <laughs> त्या सोफ्यात आणि तिला लिटरली ते डोळे बंद करून पडायचंच होतं तिकडे. पण ती बिचारी थकून आली होती आणि एका मोमेंटला मग ना म्हणजे अगदी हे शेवटच्या काही मिनिटांसाठी झालं असेल. आणि मग आमचं असं झालं की थांब आता 15 मिनिटंच राहिलेत हे कटिंग संपायला, तिला त्रास नका देऊ. आणि मग पुढचं 15 मिनिटं शूट, हा लाईट इकडे घे, इकडे घे, हा कॅमेरा इकडे घे थोडा, हा बस बस, हा स्वप्नील दा ॲक्शन. वनीची झोप मोडवून <laughs> म्हणून आम्ही तो सीन असा केला.